शुभ सकाळ सगळ्यांना. मैदान होतंय पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान भरतंय आणि ते मैदान हे बिंजोडचं मैदान असणार आहे. नक्कीच जी मुंबईची कमिटी आहे बिंजोडची, ते मैदान चालवणार आहेत पळशी स्टेशनचं. नक्की त्यांच्या नियोजनानुसार ते मैदान होणार आहे. त्यांचे नियम जे असतील, त्यांची अटी असतील, त्याच्यानुसार ते मैदान होईल. <clears throat> आणि नक्कीच त्या मैदानामध्ये एक प्रमुख आकर्षण असेल सगळ्यांचा लाडका बैल बकासूर, मथुर, लखन, वेगाचा शेवट सर्जा, घोटचा सर्जा, नक्कीच भुंगा असेल, तेजा असेल, आपला दिवाने असेल, कॉकटेल असेल, नक्कीच नामवंत बैल या बैलगाडा क्षेत्रातील रैना असेल त्या मैदानामध्ये येतील. आणि नक्कीच ते मैदान जसं आपल्या घाटावरती 3 फेऱ्याचं मैदान जे प्रसिद्ध असतं तसंच परंतु बिंजोडचं मैदान आहे. त्या बिंजोडच्या मैदानात नक्कीच मजाही येईलच बघण्यासाठी, कारण त्या मैदानात ज्यावेळेस बकासूर आणि मथुर असतो त्या मैदानामध्ये नक्कीच बघण्यासाठी इंटरेस्ट असतोच लोकांना. कारण तुम्ही बघताय बकासूर खूप दिवस झाले मैदानामध्ये दिसत नाही. काल फेरा टाकलाय साम्राज्याने बकासूरचा, वैभव मामा यांनी गाडी चालवली. नक्कीच तो मैदानात कमबॅक करतोय सगळ्यांचा लाडका बैल आणि नक्कीच त्याचं आगमन 5 तारखेला सगळ्यांना बघायला मिळेल त्या बिंजोडच्या मैदानात. नक्की पायरा कोण असेल हे माहीत नाही आहे, परंतु तिथं उपस्थिती ही बकासूरची आहे नक्कीच. आता मथुर तर तुम्ही बघताय एक टॉपच्या मैदानात गुलालामध्ये असतोच. आत्ता एक मैदान झालं सिद्धेश्वर कुरवली या ठिकाणी मथुर आणि कंदूरचा राजा यांनी 1 नंबर पटकावला. परंतु राहुल बाय मोठ्या मानाचे माणूस, त्यांनी सांगितलेलं की मला इथून पुढे आता मी बिंजोडसाठी सॉरी आदत मैदानात कधी पळणार नाही, कारण की त्यांना बैल जे आहेत लहान बैल आहेत ते उजेडात आली पाहिजे, त्यांचा एकमेव हेतू आहे. नक्कीच एक खूप मोठे विचाराचे राहुल दादा आपले. आता इथून पुढे आदतच्या मैदानात कधी दिसणार नाही. कालच पहिल्यांदाच त्या दिवशी प्रथम मथुर पळाला, परंतु असू द्या मथुर आणि करुंदकरचा कंदूरचा राजा या जोडीने 1 नंबर केला. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना. आणि लखन खूप दिवस झाले मैदानामध्ये दिसत नाही, तो पण येतोय मैदानामध्ये बिंजोडच्या. नक्कीच हे रती महारथी मैदानात असल्याशिवाय मैदानाला शोभा खरंच येत नाहीये. नक्कीच पळशी स्टेशनमध्ये जे मुंबईच्या कमिटीचं मैदान आहे, नक्कीच त्यांच्या अंडरखाली होईल हे मैदान. नक्कीच त्यांची माणसं असतील तिथं पुकारण्यासाठी, त्यांचे जे नियम असतील, त्यांच्या अटी असतील त्याप्रमाणे ते पळशी स्टेशनचं बिंजोडचं मैदान पार होईल. नक्कीच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिथं बैल येणार बिंजोडसाठी, कारण छत्रपती संभाजीनगरची पण बैल येणार आहेत तिथं, अकोला, जालना, बुलढाणा. नक्कीच त्या मैदानात ते बैल येतील. नक्कीच त्या बैल येताना त्यांनी जो बॅनर आहे त्याच्यावरती जे नंबर आहेत त्या नंबरवरती फोन करून यावेत, कारण की कसं आहे त्यांचं नियोजन कसं असतं, पाऊस चालला आहे, पावसामुळे थोडंसं हे होतं, त्याच्यामुळे नक्कीच आता 5 तारखेला बिंजोडचं मैदान होते पळशी स्टेशनला, त्या मैदानात बकासूर, मथुर, लखन येतोय. धन्यवाद.